सिंधुदुर्गातील दोडामार्ग कोलझर परिसरात हत्ती थेट वस्तीत यायला लागलेत आणि त्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले. गेले 2 ते 3 दिवस या भागात हत्तींनी ठाण मांडलेलं आहे. फळबागांचं नुकसान केलंय आणि या हत्तींना पकडण्याची मोहीम वन विभागानं आता सुरू केलेली आहे. पण अजून तरी वन विभाग यात यशस्वी होऊ शकलेला नाहीये. अजूनही वन विभाग बघ्याचीच भूमिका घेत आहे असा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. सिंधुदुर्गातील दोडामार्ग कोलझर परिसरात हत्ती थेट वस्तीत यायला लागलेत आणि त्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले. गेले 2 ते 3 दिवस या भागात हत्तींनी ठाण मांडलेलं आहे. फळबागांचं नुकसान केलंय आणि या हत्तींना पकडण्याची मोहीम वन विभागानं आता सुरू केलेली आहे. पण अजून तरी वन विभाग यात यशस्वी होऊ शकलेला नाहीये. अजूनही वन विभाग बघ्याचीच भूमिका घेत आहे असा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे.